ओम नमः शिवाय. Aai Kalavati Devi by Radhika Joshi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मागचा आपला व्हिडिओ होता की नित्यनेमाचे फायदे काय. त्या व्हिडिओमध्ये आपण 5 पॉइंट्स बघितले, त्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक पण देते. आणि आज आपण आजच्या पार्ट 2 मध्ये आजच्या भागात उरलेले फायदे बघण्याचा. फायदे म्हणजे काय की नित्यनेमाची आपल्या सर्वांना गरज काय आहे. कोणाला कोणाला वाटतं की अहो रोजच भजन काय करायचंय किंवा रोजच नेम कशासाठी करायचा आहे, तर त्याचं उत्तर आज आपण बघण्याचा प्रयत्न करूया. माझा आजचा पहिला पॉइंट आहे की श्रीकृष्ण प्रतापमध्ये आपण सर्वांनी वाचलंय, श्रीकृष्ण म्हणतायत की नेम म्हणजे नेम. मग नेम म्हणजे नेम म्हणजे काय ते आपण बघूयात. आता नेमाचा अर्थ आपण बघितला मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये काय की सातत्य, कोणत्याही गोष्टीमधलं सातत्य किंवा रेग्युलर केली जाणारी गोष्ट, जी गोष्ट आहे त्याला नेम असं म्हणतात. आता हा नेम कशासाठी बघा, आपण रोज मुलांना नेमानी शाळेत पाठवतो. प्रत्येकाची मुलं, तुमची इच्छा असते ना की 100% अटेंडन्स त्यांचा राहावा. का बरं? तर त्यांना अभ्यासाची गोडी लागावी म्हणून. ज्यांना अभ्यासाची लहानपणी गोडी लागतच नाही त्यांचं पुढे भवितव्य अंधारात असतं, हे आपल्याला वेगळं काही सांगायला नकोच. तसं परमपूज्याईंनी आपल्याला एक शाळा ठेवली आहे आणि ती शाळा ह्याच्यासाठी आहे की आपल्याला जे काही पूर्वसंस्कारांमुळे, पूर्वजन्मांच्या संस्कारांमुळे जी काही देवाचा विसर पडलाय, जी हरिनामाची गोडी नाही लागते, तर ती गोडी लागण्यासाठी म्हणून आपल्याला नियमित उपासना महत्वाची आहे. मग परमपूज्याईंनी शाळा कोणती ठेवली आहे तर परमार्थ निकेतन, परमार्थ जाणण्याचे ठिकाण आणि मनाला योग्य वळण लागण्याची शाळा. आणि त्यातला अभ्यास म्हणजे भजन म्हणजेच नित्यनेम. जसा मुलांना शाळेतला अभ्यास हा केल्याशिवाय ते पास आउट होऊ शकत नाहीत, तसा आपण रोज अभ्यास केल्याशिवाय आपलं मन स्थिर होणार नाही. समर्थ म्हणतायत, मन हे चंचल न राहे निश्चळ, निरूपणी पळ स्थिरावे ना.
म्हणजे आपलं कोणाचंच मन स्थिर राहू शकत नाही, ते एका ठिकाणी बसू शकत नाही आणि ते एका ठिकाणी बसायला नित्यनेम पाहिजे. नित्यनेमाने हरिनामाची जसजशी गोडी आपल्या मनाला लागत जाईल तसतसं ते चंचल मन एका ठिकाणी बसेल आणि ते एका ठिकाणी बसलं, त्याचा अभ्यास झाला नित्यनेमामुळे की मन स्थिर होईल. आणि मन स्थिर कशासाठी पाहिजे माहितीये तुम्हाला? मन स्थिर पाहिजे कारण मनाला जो रोग जडलेला आहे तो जाण्यासाठी मन स्थिर असायला हवं. तो रोग कोणता आहे बरं? तो भवरोग आहे. आणि भवरोग म्हणजे काय? मनाला जी सतत कॉन्स्टंटली काळजी आहे, असमाधान आहे, तडफड आहे, तळमळ आहे. असं कोणीही आत्ता सांगू शकेल का हो कॉमेंट करून की राधिका आमचं मन की नाही 24 तास 365 दिवस हे शांत आणि समाधानाने भरलेलं आहे, असं कोणीही कॉमेंट करून सांगणार नाही. ते सांगितलं तर ते खोटं असेल, कारण ते ज्यांचं मन शांत आणि समाधानी आहेत ते संत पदालाच गेलेली माणसं आहेत. आपल्यासारखी साधी माणसांना कायम तळमळ, तडफड, असमाधान, अशांतता असल्यामुळे तो भवरोग जाण्यासाठी आपल्याला नित्यनेम करायचा आहे. आता तो मनाचा रोग हा नित्यनेमाने जाणार आहे, तो गेल्यावर मन स्थिर होणार आहे, ते स्थिर झाल्यावर मग सुख समाधानाची प्राप्ती होणार आहे आणि अखंड सुख, अखंड शांती मिळण्यासाठी आपल्याला नित्यनेम हवा. हा आजचा पहिला पॉइंट. आता दुसरा पॉइंट आहे की अनुसंधान राहण्यासाठी नेम. आता अनुसंधान म्हणजे काय? आठवण. आणि मग एखाद्याला 1000 रुपये किंवा 500 रुपये दिलेले असतील तर ते येईपर्यंत जशी मनाला सतत ती आठवण आणि ते अनुसंधान असतं. समजा एखाद्या कामवाल्या बाईंना, मावशींना आपण 1000 रुपये दिले तर ते 1000 रुपये आपल्याला परत मिळेपर्यंत, आपल्या मैत्रिणीला जरी अगदी दिले तरी ते 1000 रुपये आपल्या हातात येईपर्यंत त्याची जशी आठवण म्हणजे अनुसंधान असतं, तसं परमेश्वराचं, सद्गुरूंचं अनुसंधान राहण्यासाठी नित्यनेम पाहिजे. आता माझा तिसरा पॉइंट आहे देवाजवळ कॉन्टॅक्ट राहण्यासाठी किंवा देवाजवळ ओळख वाढवण्यासाठी. जनरली आता व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये आपण रोज उठून लोकांना, आपल्या फायद्याच्या असलेल्या लोकांना हा शब्द जरी फायद्याच्या लोकांना हा तुम्हाला खटकला तरी जर अंतर्मनात सूक्ष्म विचार करून बघितलं तर बिना फायद्याच्या लोकांना आपण त्यांच्या मेसेजला रिप्लाय सुद्धा करत नाही हो बरेच वेळेला, इतके आपण इग्नोर करतो. म्हणून मी म्हणलं की आपल्या फायद्याच्या लोकांना आपण दररोज सकाळी गुड मॉर्निंग हे मेसेज पाठवतो. दररोज नाही पाठवले तरी स्पेशल ऑकेजन्स, त्यांचा बर्थडे असेल त्यावेळेला फोन करतो किंवा संपर्कात राहतो. दसरा, दिवाळी, नवीन वर्ष असेल तर त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसाला किंवा त्यांच्या घरी काही फंक्शन असेल, काही लग्न कार्य असेल तर त्यांना आपण भेटवस्तू देतो. हे सगळं कशासाठी करतो? त्यांना आपल्याविषयी प्रेम उत्पन्न व्हावं, आपला त्यांच्याशी संपर्क राहावा, आपण संपर्क क्षेत्राच्या बाहेर जाऊ नये म्हणून आपण हे सगळं करतो. आता माझी मैत्रीण किंवा मी माझ्या मैत्रिणीला एक वर्षांनी फोन केला आणि मी काहीतरी अडचणीत आहे असं सांगितलं आणि मला मदत मागितली तर ती मैत्रीण मला म्हणेल की अगं राधिका, तू एक वर्ष कुठे होतीस, तुला माझी आठवण झाली नाही का? अगदी तसंच नित्यनेम दररोज करण्याचं कारण म्हणजे देवाच्या संपर्कात त्याच्याशी कॉन्टॅक्ट वाढवणं. आता बघा, आपण व्हॉट्सअपच्या इतके अधीन झालेलो आहोत की समजा परमेश्वराचा व्हॉट्सअप नंबर आपल्याला उद्या त्यांनी दिला तर आपण दररोज त्यांना गुड मॉर्निंग देवा असा मेसेज नक्की करणार. इतके आपण त्याच्या अधीन झालोय. पण गंमत कशी आहे की संत सद्गुरू किंवा परमेश्वर हा कोणत्याही शो ऑफनी किंवा कोणत्याही क्षुल्लक गोष्टींनी किंवा एखाद्या मौल्यवान गिफ्ट किंवा पैशांनी सुद्धा, म्हणजे देणगी दिलेल्या पैशांनी सुद्धा खुश होणारा नसून त्याला फक्त आपलं मन, म्हणजे आपल्या मनात अखंड त्याचं स्मरण पाहिजे आणि तरच तो खुश होणार आहे. आणि ह्या परमेश्वराला खुश करण्यासाठी म्हणून आपल्याला नित्यनेमाची गरज आहे. आता माझा पुढचा पॉइंट आहे चौथा, की शरीराची स्वच्छता राहण्यासाठी म्हणून आपण दररोज आंघोळ करतो. जे करत नाहीत त्यांच्यासाठी हा पॉइंट व्हॅलिड होऊ शकत नाही, पण स्वच्छता शरीराची राखण्यासाठी जशी अंघोळ तशी मनाची स्वच्छता. मोबाईलमध्ये कॅशेच पकडतात बघा, तसे मनावर जी काही जळमटं पकडलेली आहेत, चिंतेची, काळजीची, असमाधानाची, टेन्शनची, ती दूर करण्यासाठी म्हणून नित्यनेम. म्हणून आपल्याला शरीराची ताकद वाढवण्यासाठी जसं भोजन, तसं मनाची ताकद वाढवण्यासाठी परमपूज्याईंनी भजन सांगितलेलं आहे. आता करोना काळात आपल्या सर्वांना इम्युनिटी स्ट्रॉंग असण्याचं महत्त्व लक्षात आलं. ज्यांची इम्युनिटी स्ट्रॉंग होती त्यांना करोना काहीही करू शकला नाही. अगदी तसंच मनाची इम्युनिटी वाढवण्यासाठी आपल्याला नित्यनेम करायचा आहे. आता ह्याचं लॉजिक समजून घेऊया. माझं वय समजा 40 आहे आणि मी माझ्या 40 वर्षात फक्त 1 वर्ष समतोल आहार म्हणजे पोषण मूल्य असले, परिपूर्ण पोषण मूल्य असलेला आहार घेतला आणि 39 वर्ष मी मला वाटेल तसं बेछूट काय म्हणतो बाहेरचं अन्न किंवा फास्ट फूड खाल्लं तर जशी माझी इम्युनिटी वाढणार नाही, ती इम्युनिटी वाढण्यासाठी मला डेली डोस म्हणजे समतोल आहाराचा पोषण मूल्यांचा डेली डोस जेव्हा मी देईन तेव्हा ते माझ्या शरीरात झिरपतील, मग माझी शरीराची इम्युनिटी वाढून माझी ताकद वाढेल. ह्याच्यासाठी जसं सातत्य महत्वाचं आहे, अगदी तसंच माझ्या मनाची ताकद वाढवण्यासाठी मी 1 महिना नेम करून भागणार नसून त्याचा डेली डोस, नित्यनेमाचा डेली डोस जर घेतला तर त्या गुरुबोध अंगात मुरत जाऊन तो झिरपायला लागून त्या मनाची ताकद वाढेल. जसं शरीराची ताकद वाढवण्यासाठी दररोज हेल्दी डाएट, तसं मनाची ताकद वाढवण्यासाठी नित्यनेमाचा डाएट दररोज आवश्यक आहे. हे माझे नित्यनेम करण्यासाठीचे पॉइंट्स झाले. आता आपण बघूया मॉरल ऑफ the story या विषयामधनं कन्क्लुजन काय निघालं, तो फास्ट रिकॅप आपण घेऊया. आता नित्यनेम हा रेग्युलर जर ठेवला तर देवाविषयी आपलं प्रेम वाढेल. देवाविषयी आपलं प्रेम वाढलं की त्याला आपली करुणा येईल आणि म्हणजे त्याला आपली करुणा आली की तो आपला सांभाळ करीलच, त्याला आपली काळजी पडेल. तुका म्हणे वत्स धेनुवेच्या चित्ती तैसे मज येती सांभाळीत. आणि अशी त्याला आपली काळजी पडल्यामुळे तो आपल्याला काहीही न मागता आपल्या सर्व इच्छा पूर्ण करून आपल्याला दुःखमुक्त करील.
आता देवाला रोज इरिटेट करू नका. मी हे रोज नेहमी अनुभव कथनांमधनं सांगत असते की आपला एखादा शेजारी असेल, आज तो साखर मागायला आला, उद्या दूध मागायला आला, परवा आपल्या घरातलं स्टूल मागायला आला, चौथ्या दिवशी माझी गाडीच मागायला आला, पाचव्या दिवशी अजून काही मागायला आला, असा रोजच मागायला आला तर दरवाजाची बेल वाजेल आणि मी जेव्हा कॅमेऱ्यातनं बघेन की कोण आहे बाहेर, तर तेव्हा माझ्या मनात काय येईल की अरे आता हा आला का, आता आज काय मागायला आला, असं म्हणून मला जसं इरिटेशन येईल तसं देवाकडे रोजच तुमच्या गाऱ्हाण्यांची जी लिस्ट आपण लावतो ती लावली तर परमपूज्य आई म्हणायच्या की शनिवारी मारुती आपले डोळे आणि कान बंदच करून बसतो, कारण आला आता हा इरिटेटिंग भक्त. डोळे बंद ह्याच्यासाठी की भसाभस हा तेल ओतणारे माझ्या अंगावर म्हणजे माझ्या डोक्यावर, आणि दुसरं म्हणजे कान बंद ह्याच्यासाठी की हा सांगणारे की माझ्या मुलाचं लग्न लावा, माझ्या मुलीला नोकरी द्या, माझ्या मिस्टरांची तब्येत बरी करा, किंवा काय असेल त्या सगळ्या तक्रारी. तर मला काय वाटतं की आपण देवाचं मन जिंकल्यावर नित्यनेम करून त्याची सतत उपासना आणि सेवा करून जर आपण त्याचं मन जिंकलं तर आपल्याला त्याच्याकडे रोज मागण्याची गरजच तो ठेवणार नाही. तो न मागता आपल्याला सगळं काही देऊ करेल. आता नित्यनेमाचा जसा खरा अर्थ आपण पहिल्या भागात बघितला की नित्यनेम म्हणजे काय, तर त्याचं अखंड स्मरण. आता ते अखंड स्मरणाचं एक उदाहरण मी देऊ इच्छिते जाता जाता. प्रेयसी आणि प्रियकराला जसं एकमेकांचं अखंड स्मरण असतं, अगदी तसंच आपल्याला भगवंताचं परमपूज्य आईंचं स्मरण राहिलं की तो नित्यनेम झाला. मग त्या स्मरणात बघा आत्ता तो काय बरं करत असेल, किंवा मी त्याच्यासाठी काय करू शकते, मी परमपूज्य आईंसाठी काय करू शकते, हा अहोरात्र विचार पाहिजे. त्यांच्या प्रचारासाठी मी काय करू शकते हा विचार पाहिजे. सेवा मी कोणत्या पद्धतीने जास्तीत जास्त करू शकेल हा विचार असणं म्हणजे स्मरण. त्याच्यानंतर तिसरा महत्वाचा पॉइंट, परमपूज्य आईंना किंवा परमेश्वराला काय आवडतंय ह्याचा वेळ काढून विचार करणं आणि ते आवडणाऱ्या गोष्टी आपल्यामध्ये आणण्यासाठी बदल करणं आणि परत त्याच्यासाठी कष्ट करणं हे सुद्धा अखंड स्मरणाचाच भाग आहे. मला इथे गोंदवलेकर महाराजांच्या शिष्यांची उदाहरण द्यावंसं वाटतंय की भाऊसाहेब केतकर असतील किंवा त्यांचे चिरंजीव, काय की महाराजांना पिठलं आवडतं म्हणून ते 365 दिवस पिठलं खात होते, किंवा त्यांचे चिरंजीव महाराजांना काळा रंग आवडत नाही म्हणून काळी टोपी घालायला त्यांनी नकार दिला. म्हणजे माझ्या सद्गुरूला काय आवडतंय हा विचार करणं म्हणजे अखंड स्मरण. एक वेळ तुम्ही असं म्हणाल की चला पिठलं खाणं सोपं आहे, पण तसं नाहीये. दररोज पिठलं खाऊन ते पचवून दाखवणं याला सुद्धा श्रद्धाच पाहिजे आणि त्याला आवडतं ते बदल आपल्यामध्ये घडवून आणण्यासाठी आपण निर्मळ झालं पाहिजे, त्यासाठी नित्यनेम पाहिजे. मग थोडक्यात श्रीकृष्णांनी जसं राधेला त्यांच्या रंगात रंगवून टाकलं, पंचविषयात असलेलं राधेचं मन श्रीकृष्णांच्या रंगात रंगवून टाकणं म्हणजे अखंड स्मरण. आणि आपल्याला पण अगदी तसंच करायचंय. संत सोयराबाई म्हणतायत, अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. आणि असं परमपूज्याईंच्या रंगात रंगून जाणं म्हणजे अखंड स्मरण आणि म्हणजेच नित्यनेम. धन्यवाद.